तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज बनवायची चिकन बिर्याणी. तर येथे चुलीवरती आज आम्ही चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर आमच्या मित्रांनी लगेच चुलही पेटवलेले. तर मित्रांनो आमचं सगळं साहित्य ते आम्ही घेऊन आलेलो आहे आता चिकन बिर्याणी बनवायला. तर मित्रांनो ही चिकन बिर्याणी चुलीवरती कशी बनवायची तर आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ थोडा स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता चिकन बिर्याणी रेसिपी बनवायला करू सुरुवात. आधी कांदे कापून घ्यावे लागतील आपल्याला. तर 2 कांदे आम्ही बिर्याणीमध्ये घालणार आहोत. तर या पातेल्यामध्ये बनवायची आहे बिर्याणी. तर आता हे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर आता येथे ठेवलेले आहे कोथिंबीर कापून आणि कांदा हे बारीक चिरून घेणार आहोत आम्ही. चिकन शिजायला टाकण्याआधी आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. तर पाण्याने चांगलं स्वच्छ धुवायचं आहे. तर हे घेतलेलं आहे आम्ही 1 किलो चिकन. तर आता हे चांगलं स्वच्छ धुवून घेऊ पाण्याने. तर मित्रांनो आम्ही हे चिकन 2 वेळेस चांगलं धुवून घेणार आहोत. तर आता धुवून झालेलं आहे. तर आता हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता धुवून झालेलं आहे चिकन. तर आता पातेले लगेच चुलीवरती ठेवायचं आहे. तर आता त्यामध्ये लगेच कांदा टाकायचा आहे. आपण बारीक चिरून ठेवलेला कांदा, आधी कांदा टाकून घ्यायचा आहे. तर आता कांदा थोडा गरम झालेला आहे आणि त्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. तर बिर्याणीसाठी बरंच तेल लागतं मित्रांनो. आपण तेल कमी किंवा जास्तही टाकू शकतो. आम्ही अंदाजानुसार एवढं टाकलेलं आहे.
तर आता हे पुन्हा थोडा वेळ असंच हलवीत राहायचं आहे, कांदा जळून नाही द्यायचा आपल्याला. तर मित्रांनो आम्ही आता मसाले काढून घेणार आहोत. तर एका प्लेटमध्ये सगळे मसाले मिक्स करायचे आहेत. तर हा घेतलेला आहे चिकन बिर्याणी मिक्स मसाला, तर तोही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि हा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला. तर हा मित्रांनो थोडाच मसाला घ्यायचा आहे आपल्याला, कांदा लसूण मसाला. तर एवढा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला. आणि आता घ्यायचा आहे एव्हरेस्ट मसाला. तर हा आहे एव्हरेस्ट मसाला. तर मित्रांनो याची एक पुडी आम्ही घेतलेली आहे. तर ही लहान साईजची पुडी 5 रुपयावाली पुडी आम्ही घेतलेली आहे इथे एक पुडी. आणि त्यानंतर घ्यायचा आता खडा मसाला. तर गरम खडा मसाला आहे, तर तोही कापून लगेच एकत्रित मिश्रण बनवायचं आहे. हे घेतले आला आणि लसूण यांची पेस्ट. तर ही पेस्ट आता त्यामध्ये टाकणार आहोत. तर ही पेस्ट मित्रांनो आपल्याला आधीच टाकावी लागते. तर आता कांदा टाकलेला आहे आणि त्यामध्ये लगेच ही पेस्ट पण आम्ही टाकून देणार आहोत. तर यामध्ये सगळे आम्ही एक पुडी टाकलेले आहे. तर हा घेतलेला आहे संडे मसाला. तर संडे मसाला यामध्येच काढून घेऊ. तर आता घ्यायचा आहे खानदेशी मटण मसाला. तर आता सगळे मसाले काढून झालेले आहेत. तर मित्रांनो आता कांदा तळून लाल झालेला बघू शकता आणि त्यामध्ये आता टाकायचे आहेत मसाले. तर हे एकत्रित मसाले केलेले ते सगळे टाकायचे आहेत त्यामध्ये. तर आता यामध्ये लगेच टाकायचे कोथिंबीर.
तर यामध्ये आता टाकायचं आहे मीठ. तर जाड मीठ घेतलेलं आहे आम्ही. मित्रांनो या ठिकाणी आपण बारीकही वापरू शकतो. तर हे आपल्या अंदाजानुसार आम्ही मीठ घेतलेलं आहे. आम्ही आता मसाले घातलेले आहेत. तर आता हे घ्यायचे आहे मिरची पावडर. तर एवढे घेतलेले आहे मिरची पावडर. तर आता मसाले आणि कांदा तळून झालेला आहे. तर त्यामध्ये आता टाकायचं आहे चिकन. तर हे चिकन आता आम्ही टाकून घेणार आहोत यामध्येच तळण्यासाठी. तर आता चिकन टाकलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित असं मसाले आणि कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आता चांगलं हलवून मिक्स होईपर्यंत हलवीत राहायचं आहे. तर आता हे व्यवस्थित असं हलवून झालेलं आहे आणि त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. तर थोडा वेळ हे झाकण आता असंच ठेवायचं आहे. तर मित्रांनो हे घेतलेले आहेत आम्ही तांदूळ. तर हा आम्ही बासमती तांदूळ घेतलेला आहे biryani बनवायला. तर मित्रांनो हा आम्ही 750 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. तर 1 किलो चिकनसाठी 750 ग्रॅम आम्ही तांदूळ घेतलेला आहे येथे. आणि हा तांदूळ बासमती घेतलेला आहे. मित्रांनो यासाठी आपण कोणताही तांदूळ वापरू शकता. तर मित्रांनो हे आता आपल्याला थोडे थोडे वेळाने असं हलवीत राहायचं आहे, खालून जळणार नाही. तर हे आपल्याला सारखं हलवीत राहायचं आहे, खालून जळू नये म्हणून आपल्याला हलवीतच राहायचं आहे. बराच वेळ झालेला आहे, 10 ते 15 मिनटं हे आम्ही चिकन असंच शिजवून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता टाकायचं आहे पाणी. तर मित्रांनो यामध्ये आपण गरम पाणी घेणार आहोत. तर आम्ही इथे गरम पाणी उकळून घेतलेलं आहे. तर गरम पाणी यामध्ये आता टाकून देणार आहोत. तर मित्रांनो येथे आपण गार पाणीसुद्धा वापरू शकतो, परंतु मित्रांनो गरम पाणी वापरल्याने टेस्ट चांगली येते. तर एवढं पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. यामध्ये आम्ही 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे. तर 1 किलो चिकन आणि 1.5 लिटर पाणी आणि त्यामध्ये टाकायचे आहेत 750 ग्रॅम तांदूळ. तर आता उकळी आलेली आहे आणि आता त्यामध्ये आता टाकायचे आहेत तांदूळ. तर आम्ही 750 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत. तर ते आता लगेच टाकून द्यायचे आहेत उकळीवरतीच. तांदूळ टाकून 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आपला तांदूळ आता शिजत आलेला आहे. तर आता हे थोडं हलवून घ्यायचं आहे थोडा वेळ.
तर मित्रांनो आता biryani तयार झालेली आहे. तर बघू शकता त्यामधलं पाणी आटून एकदम सुकी तयार झालेली biryani. तर आता biryani तयार झालेली आहे. तर आता ती येथे एका दुसऱ्या प्लेटमध्ये आम्ही काढून घेणार आहोत. तर आता या थोड्या मोठ्या भांड्यावरती आम्ही काढून घेणार आहोत. तर मित्रांनो हे खूप गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं हळूहळू असं घ्यायचं आहे काढून. तर बघू शकता एकदम सुकी तयार झालेली आहे. तर आता यावरती आम्ही कोथिंबीर टाकणार आहोत. तर कोथिंबीर टाकल्याने चांगली टेस्ट येईल त्याला. तर यावरती थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आम्ही. तर आता तयार झालेली अशा प्रकारे आमची biryani. तर आता कशी झालेली नक्कीच टेस्ट करून सांगा आपल्या मित्रांना पण.
तर मित्रांनो आमची biryani तयार झालेली आहे आणि ती आम्ही आता टेस्ट करून पाहणार आहोत. तर खूप छान अशी झालेली आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही चिकन बिर्याणी बनवलेली आहे चुलीवरती. तर मित्रांनो आपणही अशा प्रकारे घरच्या घरी चिकन बिर्याणी बनवू शकता. तर मित्रांनो खूप भारी टेस्ट येते अशा प्रकारे बनवल्यास. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.